महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
दत्तनगर केंद्रस्तरीय सांस्कृतिक स्पर्धा धरणगुत्ती येथे मोठ्या उत्साहात संपन्न. दत्तनगर अंतर्गत केंद्रस्तरीय सांस्कृतिक स्पर्धा जीवन शिक्षण विद्यामंदिर व माळभाग लमाण वसाहत धरणगुत्ती यांच्या संयुक्त विद्यमाने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. दत्तनगर केंद्राअंतर्गत शिरोळ, आगर, धरणगुत्ती, अर्जुनवाड या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील लहान गट, मोठा गट यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यामध्ये समूहगीत, समूह नृत्य, कथाकथन, नाट्यीकरण, प्रश्नमंजुषा इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या. प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री दत्तात्रय सूर्यवंशी सर यांनी केले. स्पर्धेचे उद्घाटन सौ कांबळे वहिनी, सरपंच, ग्रामपंचायत धरणगुत्ती यांच्या शुभ हस्ते झाले. प्रमुख उपस्थिती श्री दीपक कामत साहेब, गावचे नेते शेखर पाटील, माननीय ग्रामसेवक केंबळ साहेब, माननीय शंकर पाटील, माननीय संभाजी भानुसे, माननीय अण्णासाहेब मुंडे सर इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. माननीय कामत साहेब यांनी स्पर्धेचे नियम सांगून शुभेच्छा दिल्या. माननीय शेखर पाटील यांनी दिवंगत शिक्षिका गुलनाज मोहम्मद गौस बागवान मॅडम यांनी केलेल्या कामाचे उद्गार काढत माझी वसुंधरा धरणगुत्ती गावचे उपक्रम सांगून माझी वसुंधरा सर्व विद्यार्थ्यांकडून प्रतिज्ञा म्हणून घेतल्या. दिवसभर स्पर्धा उत्साहात पार पाडण्यासाठी श्री शरद सुतार sir, Shri Balaso Koli sir, Randive sir, Rajaram Sutar sir, Shri Ratnakar sir, Larne sir यांनी खूप परिश्रम घेतले. शेवटी विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देऊन कार्यक्रमाची सांगता झाली.